महामार्गावर रुंदीकरणाच्या कामात चुकीच्या पद्धतीनं केलेल्या डायव्हर्शनमुळं वराडे गावच्या भराव पुलावर अपघाताचं सत्र सुरू आहे. बुधवारी येथे तिहेरी अपघात झाला तर आज गुरुवारी पाच वाहनांचा अपघात होऊन वाहनांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आज झालेल्या अपघात प्रकरणी तळबीड पोलिसांनी कंटेनर चालकावर गुन्हा दाखल केलाय. दरम्यान याबाबत अधिक माहिती अशी की वराडे गावच्या हद्दीत भराव पुलाच्या दोन्ही बाजूला रुंदीकरणाचं काम करण्यासाठी दोन्ही बाजूनं खोदकाम करण्यात आले. मुख्य मार्ग निमुळता झाला असून अवजड वाहतुकीस मार्ग अपुरा पडत आहे. तसेच चुकीच्या पद्धतीने सिमेंटचे ठोकळे लावून डायव्हर्शन देण्यात आल्यामुळं गेल्या 3 दिवसांपासून येथे अपघात घडले आहेत. गुरुवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास सातारा ते कराड जाणाऱ्या लेनवर कंटेनरची धडक बसल्याने धडकेत सुमारे चार कारची एकमेकांना धडक बसून अपघात झाला. यामध्ये पाच वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अपघातात एक पोलीस अधिकाऱ्याच्या कारचाही समावेश आहे. दरम्यान अपघाताची माहिती तळबीड पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी पाहणी करून अपघातग्रस्त वाहने पोलीस ठाण्यात नेली आहेत. अपघात प्रकरणी कार चालकाच्या फिर्यादीवरून कंटेनर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.